जे आपल्या मनोगंधानंतर त्यांच्या महत्त्वाच्या कामासाठी निघून गेलेले आहेत ते राज्याचे कौशल्य विकास विभागाचे मंत्री आमचे सहकारी आमदार मंगलप्रभातजी लोढा ज्यांचा आपण भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये अठ्ठ्याण्णव्या या परिषदेचं अध्यक्षपद बसवलं त्या डॉक्टर तारा भवाळकर मॅडम या विद्यापीठाचे सेक्रेटरी आणि प्रकुलगुरू माझे मित्र आमदार डॉक्टर विश्वजितजी कदम कुलपर्ती डॉक्टर शिवाजीरावजी कदम कार्याध्यक्ष डॉक्टर आनंदरावजी पाटील दादा या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विवेक सावजी कार्यकारी संचालक डॉक्टर अस्मिता जगताप या कार्यक्रमाला आज मुद्दाम उपस्थित असलेल्या श्रीमती विजयमाली विजयमाला कदम कदमबहिणी विश्वजित कदम यांच्या सौभाग्यवती सौभाग्यवती स्वप्नाली कदम माझ्या मित्राच्या त्या कन्या आहेत उपस्थित सर्व या विद्यापीठाचे प्राध्यापक सर्व शिक्षक विद्यार्थी विद्यार्थिनी पत्रकार बंधून आणि माझ्या मित्रांनो कैलासशी कदम कदमसाहेबांच्या पवित्र स्मृतीला पहिल्यांदा मी वंदन करतो आणि त्यांनी स्थापन केलेल्या भारतीय विद्यापीठ अभिमत विद्यापीठाच्या तिसराव्या वर्धापदाच्या निमित्ताने मी त्यांना आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो अनेक वक्त्यांनी आपल्या मनोगतामध्ये साहेबांचा जीवनचरित्र आणि संपूर्ण इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे सारख्या आठशे लोकसंख्येच्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि या दुष्काळी पट्ट्यामध्ये जन्मून घरामध्ये शेती असताना ती कोरडवाहू शेती असताना शिक्षणाचा ध्यास घेतलेला एक तरुण चालत जाऊन आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण करतो आणि या पुण्यामध्ये येऊन शिक्षणाची कुणाची तरी मक्ती जर आहेत ते मोडून काढून बहुजन समाजातला एक तरुण भारतीय विद्यापीठासारखी संस्था स्थापन करतो आणि जवळजवळ आज याचा इतका पसारा त्यांनी केलेला आहे आठ हजार कर्मचारी या संस्थेचे आहेत अडीच लाख विद्यार्थी यातून शिक्षण घेत आहेत आणि ज्याचा अभिमानाने विश्वजित कदम यांनी उल्लेख केला की शिक्षणाचा दर्जा सुद्धा आपण फार मोठा ठेवलेला आहे म्हणून या भारतीय विद्यापीठाच्या या स्थापनेपासून ही संस्था वाढवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले ज्यांनी कष्ट आणि खस्ता खाल्ल्या त्यांचा विशेषतः गौरव होण्याचा दिन आहे मी या वर्धापनाच्या दिनाच्या निमित्ताने डॉक्टर पतंगराव साहेबांच्यावर ज्यानी ज्यानी ही संस्था वाढवण्यासाठी कष्ट घेतले संघर्ष केला खस्ता खाल्ल्या त्यांना मनापासून सलाम करतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो डॉक्टर पतंगराव साहेब ज्याचा उल्लेख डॉक्टर विश्वजित कदमनी केला अनेक वर्षापासून माझे आणि त्यांचे संबंध होते कारण एक दोन दुवे माझ्या आणि त्यांच्या या संबंधामध्ये आले एक म्हणजे ज्यांचे गुरु राज्याचे माजी मंत्री यशवंतरावजी मोहिते साहेबांची त्यांचे फार मोठे संबंध होते आणि यशवंतराव मोहिते साहेबांचे पद्मरावजी कदम साहेब हे एक चेले म्हणून काम करत होते त्याचप्रमाणे माझे नेते कैलासवाशी खासदार सदाशिराव मंडलिक सुद्धा यशवंतराव मोहिते यांचे सहकारी होते आणि या दोन्ही गुरुबंधूंचा मी कार्यकर्ता असल्यामुळं आमचे संबंध मृदुंगत होत गेले आज जे व्यासपीठावर उपस्थित आहेत ते कार्याध्यक्ष आनंदरावजी पाटील दादा हे माझ्या मतदारसंघातून बेलेवाडी काळमा या गावामधून येत आहेत ज्यावेळेला पुण्यामध्ये येऊन पहिल्यांदा ही संस्था स्थापन करण्यासाठी जे काय पत्रराव कदमसाहेबांना सहकार्य लाभले ते आनंदराव पाटील दादाच्यासारखे लाभले हा दुआ माझ्या आणि कदमसाहेबांच्यामध्ये होता कदमसाहेब मंत्री होते मी त्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्षे काम केलं मुख्यमंत्री विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही दोघांनी काम केलं सुशीलकुमार शिंदेसाहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही दोघांनी काम केलं नंतर अशोकराव साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही काम केलं पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये काम केलं आणि दुसरं आठवड्याला आमची भेट ही महालक्ष्मी रेल्वेमध्ये व्हायची ते महालक्ष्मी रेल्वेनेच प्रवास करायचे जाताना सांगलीमध्ये चढायचे उतरायचे सांगलीमध्ये मी कोल्हापूरमध्ये चढायचा कोल्हापूरमध्ये उतरायचा आणि आमचं जेवण त्यांना जेवणाचा फार मोठा शौक होता आणि आम्ही दोघं एकत्र जेवायचो आणि अतिशय आपल्या इष्टी महामंडळाचे सदस्य म्हणून त्यांनी केलेल्या कामापासून ते अतिशय मुक्तपणाने सगळे विचार मांडायचे मनाला पटेल ते बोलायचं कशाशी तत्वाशी कुठल्याही तडजोड त्यांनी केली नाही आणि आयुष्यपणे निर्भीडपणाने त्याने राजकारणामध्ये असेल किंवा समाजकारणामध्ये काम केलं एका बाजूला हा पसारा करत असताना भारतीय विद्यापीठाची प्रगती करणं सातत्यानं भारतीय विद्यापीठासाठी काय करता येईल यासाठी प्रयत्न करणं महसूल मंत्री झाल्यानंतर ते मला म्हणाले बघ हस मी कशा सगळ्या जागा मिळून भारतीय विद्यापीठाचे कॉलेज आणि विद्यापीठ स्थापन करतो म्हणजे सातत्याने ते त्यांचं स्वप्न हे भारतीय विद्यापीठ आणि त्याचा विस्तार आणि यामधून या, या विद्यार्थ्यांचं ते शिक्षण यासाठी त्यांनी ते ते संपूर्ण आपलं आयुष्य वाहिलेलं आहे आज या मंगल दिनाच्या दिवशी मला उपस्थित राहायची संधी माझे मित्र आमदार विश्वजित कदम यांनी दिली मी माझं भाग्य समजतो की एका महान नेतृत्वाखाली आम्ही ज्यांचं काम केलं त्यांनी स्थापन केलेल्या या भारतीय विद्यापीठाच्या तिसाव्या वर्धापना दिनाच्या निमित्ताने एक प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहण्याची संधी मला आपण दिलेली आहे मी मनपूर्वक आपला सर्वांचा आभारी आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अपन... डॉक्टर तारा भावाळकर मॅडम यांचा अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या दिल्लीच्या अध्यक्षा म्हणून आणि त्यांनी संपूर्ण या साहित्यामध्ये केलेल्या कामाबद्दल आपण जीवनगौरव त्यांना प्रदान केलेला आहे मला वाटतं जीवनगौरव अनेकांना दिले जातात ज्याचा विश्वत कधी उल्लेख केला त्या व्यक्तीचा सन्मान झाला नाही तर आमच्या ना पुरस्कारामुळं या व्यक्तीमुळं आमच्या पुरस्काराचा सन्मान झाला अशा त्यांनी भावना व्यक्त केल्या बंधुमो त्याचा उल्लेख शिवाजीरावनी केला आणि विश्वजितनी केला की दिल्लीच्या त्या साहित्य संमेलनाच्या भाषणामध्ये अध्यक्षीय भाषणामध्ये कारण ते साहित्य संमेलन एक ऐतिहासिक होतं कारण मराठी भाषेला अभिजित दर्जा मिळावा अशी अनेक दिवसाची मागणी केंद्र सरकारनं मान्य केलेली होती आणि त्याचा सन्मान ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या साहित्य संमेलना उपस्थित होते व्यासपीठावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवार साहेब उपस्थित असताना तारा भावाडकरांचं भाषण आपण देशानं ऐकलं असेल की एक वीज कडकडावी अशी तारा कडकडली आणि मला वाटते आपण सर्वजण त्याविषयी मंत्रमुग्ध झालो होतो आमचाही आदर फार म्हटला द्विगुणित झाला कारण मी पूर्णपणानं भाषण ऐकल्यानंतर एखाद्या व्यक्तीबद्दल जो आदर वाढतो तो खासच वाढला आणि या सन्मानाला उपस्थितांची संधी विश्वी तुम्ही मला दिली कारण या पर्वाच्या अध्यक्षीय भाषणाच्या नंतर त्या कशा आहेत त्या कशा बोलतायत याला मला औत्सुक्य होतं आणि या आपल्या या जीवनगौरव प्रदानाच्या निमित्ताने मला ते बघायला मिळालं याबद्दल मनपूर्वक मी तुमचा सर्वांचा आभारी आहे ताईंचं मॅडमचं वय झालेलं आहे तरी आजारी असतानासुद्धा त्या उपस्थित राहिल्या पत्र कदमांचे आणि आपल्या भारतीय विद्यापीठाचे संबंध त्यांनी आपल्या भाषणामध्ये इथं विदित केलेले आहेत आणि म्हणून आपल्या या सगळ्या परिवाराला पुन्हा एकदा शुभेच्छा देत असताना मी असं म्हणेन की डॉक्टर विश्वजित कदम आणि ने त्यांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आणि जगामध्ये आपल्या काही युनिव्हर्सिटी आज आपल्या देशामध्ये युनिवर्सिटीचा समावेश नाही मला वाटतं जगामधील काही आता विद्यापीठाची स्पर्धा लागली तर त्यामध्ये भारतीय विद्यापीठ पहिली येईल अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी मिळून करावं आता अभिमत दर्जा तुम्हाला असल्यामुळं आता माझ्याकडे काय तुमचं शासनाचं काम नाही कारण तुम्हीच कुलगुरू तुम्हीच परीक्षा घेणार तुम्हीच पदवीदान करणार सगळं तुम्हीच करणार आता जिथे जिथं माझी मदत लागेल कदाचित लागलीच तर तुमच्या मागं मी हिमालयासारखा उभा आहे त्या सगळ्या कामामध्ये मी सहकार्य करेन मगाशीच आमचे सहकारी मंगलप्रभात लोढाजींनी कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन करण्यासाठी सहकार्य करायचं ठरवलेलं आहे ते अशाही पद्धतीचा कारण मला शिवाजीराव गाडीतून आम्ही येत असताना सांगत होते येताना डावी बाजू आहे ती वैद्यकीय आहे आणि उडवीकडे आहे ती इंजिनिअरिंग आहे म्हणजे वैद्यकीयला मला मंत्री म्हणून बोलावला आणि इंजिनिअरिंग म्हणजे कौशल्य विकासासाठी मंगलपुराभात डोडाला त्यांनी बोलावलेलं आहे आणि मला वाटतं अभिपत विद्यापीठ असतानासुद्धा ज्या पद्धतीचं काम शंभर एकरामध्ये म्हणजे इतक्या पुण्यासारख्या शहरामध्ये इतक्या भव्य प्रमाणात एखाद्या विद्यापीठाचा विस्तार करणं स्थापना करणं त्यासाठी किती कष्ट लागले असतील किती त्यासाठी प्रयत्न करावे लागले असतील आज त्याची कल्पना येणार नाही परंतु ही संस्था वाढवतासाठी रक्त आटवावं लागतं हाडाची काढ रक्ताचं पाणी करावं लागतं हे सगळं पतंगराव कदम साहेबांनी त्या काळामध्ये केलं त्यांना पुन्हा एकदा मी वंदन करतो आणि एका चांगल्या कार्यक्रमाला येण्याची संधी डॉक्टर विश्वेत कदम तुम्ही मला दिलीत आपल्या सर्वांचं दर्शन घ्यायची संधी मला या निमित्ताने मिळाली याबद्दल मनपूर्वक आपले सर्वांचे आभार मानून मी आपली रजा घेतो जय जय महाराष्ट्र साठे स्कूल प्री प्राइमरी पासूनच करून घेत फाउंडेशन पक्क करण्याची तयारी म्हणूनच घेतली आहे करिअर मध्ये उंच भरारी शैक्षणिक वर्षा आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी बालाजी हॉस्पिटल समोर खराडी बायपास पु चौदा संपर्क क्रमांक नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर फाय थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट थ्री किंवा नाईन थ्री सेवन टू सिक्स वन नाईन फोर एट फोर फाउंडेशन उत्तम प्रगती सर्वोत्तम साठे फाउंडेशन नो टेन्शन